Lok maharashtra news.
शासन थेट गावाच्या उंबरठ्यावर. नागापूर खूर्द येथे महसूल मंडळ स्तरीय आढावा बैठक, तहसीलदार चंद्रकांत शेळके. नागापूर खूर्द, तालुका बीड येथे शुक्रवारी दिनांक 16 जानेवारी रोजी महसूल मंडळ स्तरीय आढावा बैठक तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. ही बैठक केवळ प्रशासकीय न राहता नागरिकांच्या प्रश्नांना थेट दिलासा देणारी ठरली आहे. शासन आपल्या दारी या संकल्पनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी या बैठकीत दिसून आली. बैठकीत अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीबाबत अनुदान, ई पीक नोंदणी, ई पीक पाहणी, नुकसान भरपाईसाठी आवश्यक कागदपत्रे, आधार अद्ययावत ठेवण्याचे महत्त्व तसेच थेट लाभ योजनांची माहिती शेतकऱ्यांना देण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या तक्रारी व अडचणी तहसीलदार शेळके यांनी प्रत्यक्ष ऐकून मार्गदर्शन केले. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या रोजगार हमी योजना, सेवा मित्र उपक्रम, शासकीय प्रमाणपत्रांचे सुलभ वितरण, घरकुल योजनांसाठी वाळू वाटप यावर चर्चा करण्यात आली. बालविवाह रोखण्यासाठी प्रत्येक ग्रामसभेत ठराव घेण्याचे निर्देश देण्यात आले. यावेळी वृक्षारोपण, पर्यावरण संवर्धन तसेच मुला मुलींच्या शिक्षणावर भर देण्याचे आवाहन करण्यात आले. ग्रामस्थांच्या अनेक प्रश्नांवर जागेवरच तोडगे सुचवण्यात आल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त करण्यात आले. या बैठकीस मंडळ अधिकारी वंदना विघ्ने, ग्राम महसूल अधिकारी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज मौजे नागापूर खुर्द या ठिकाणी मंडळ अधिकारी तसेच तहसीलदार साहेब श्री शेळके साहेब यांची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीअंतर्गत विविध योजनांचे तसेच जे काही प्रश्न असतील वाड्या वस्तीतील रस्त्यांचे वगैरे, ते साहेबांनी व्यवस्थितरित्या ऐकून घेऊन पार पाडले आणि इतर जे काही योजना आहेत आपल्या तहसील कार्यालयाअंतर्गत किंवा मंडळांतर्गत सगळ्या योजनांचा आढावा बैठक घेऊन त्यांनी व्यवस्थित समजून घेऊन सांगून त्यामधून सर्व नागरिकांना त्याचा चांगल्या प्रकारे लाभ झाला. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो, श्री शेळके साहेबांचे, तहसीलदार बीड.
आज नागापूर खूर्द या ठिकाणी बीड तालुक्याचे कर्तव्यदक्ष शिस्तप्रिय तहसीलदार श्री चंद्रकांत शेळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महसूलची आढावा बैठक या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीमध्ये मान्य साहेबांनी शासनाच्या विविध योजना आणि त्या योजनामधून शेतकऱ्यांना कसा लाभ होईल याची माहिती दिली. तसंच नागरिकांच्या ज्या काही लोकलच्या लोकांच्या समस्या होत्या, अनुदानाविषयी जे काही प्रॉब्लेम होते, संजय गांधी, इंदिरा गांधी, श्रावणबाळ योजनेविषयी ज्या काही शंका होत्या, त्या शंका आणि शेतकऱ्यांचे जे रस्त्यासंबंधित प्रश्न होते, हे साहेबांनी प्रश्न ऐकून घेऊन तात्काळ शेतकऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी सोडवले. आणि या ठिकाणी साहेबांनी शासनाच्या ई पीक पाहणी तसेच विविध प्रमाणपत्राचे वाटप अशा सर्व योजनांची माहिती दिली आणि साहेबांच्या या कामाबद्दल आम्ही गावकरी समाधानी आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.